तर आता बातमी नाशिकमधून येते. नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या बैठकीला भुजबळांनी दांडी मारल्यानं महायुतीत भुजबळ नाराज असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. नाशिकमध्ये आज नाशिक पदवीधर मतदारसंघाची बैठक बोलावण्यात आली, मात्र भुजबळांव्यतिरिक्त महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावर भुजबळांनी प्रतिक्रिया दिली. मी नाराज असल्याच्या वावड्या उठवल्या जातात, पण प्रत्येक बैठकीला जाणं शक्य नसतं, काही मिटिंगला आमचे पदाधिकारी जातात असं भुजबळ म्हणाले. तर आम्ही सगळे एकत्र आहोत, भुजबळांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असल्याचं भुसे म्हणाले.
ज्यावेळेला माझ्याकडे ते काम होतं त्यावेळेला मी ते काम केलं. आता तिथे पालकमंत्री आहेत, तिथले आमदार वेगळे आहेत, तिथले खासदार वेगळे आहेत, त्यांनी ते काम करायचं असतं ना. मला काय विचारलं, सांगितलं, मदत मागितली तर मी नक्की करणार. आणि मी कोणाच्या तरी कामामध्ये, कोणाच्या तरी अधिकारामध्ये लुडबुड करण्याचं काय कारण आहे?
राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत.
छगन भुजबळ Nashik Chhagan Bhujbal नाशिकमध्ये असून देखील आपल्या बैठकीला आले नाही.
R P I, आम्ही सर्व एकत्रित आहोत. बिलकुल असा काही विषय नाही. भुजबळ साहेब महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार महोदय बैठकीला उपस्थित होते आणि ही आपण असं म्हणू शकतो की आता Dada Bhuse जरी मंत्री असेल परंतु एक कार्यकर्ता या नात्याने आम्ही आमदार महोदय, काही महायुतीच्या पक्षांचे पदाधिकारी, अशी ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली.
Zee चोवीस तास.